नमस्कार, एस के न्यूजमध्ये आपले स्वागत. तिसंगीमध्ये लहान मुलांच्या भांडणामध्ये मोठ्यांना मारहाण. तिसंगी तालुका कवठेमहांकाळमध्ये लहान मुलांच्या भांडणामध्ये महिलांच्याच वादावादीमध्ये सुरेश खिलारे काठी घेऊन विजय खिलाऱ्याच्या अंगावर जाऊन काठीने मारण्याचा प्रयत्न करताना विजयाचा पुतण्या विठ्ठल खिलारे भांडणे सोडवण्यासाठी गेल्यावर सुरेश खिलारे यांनी हातातील काठीने विठ्ठल खिलारेच्या नाकावर मारले, तर विजयाच्या हातावर काठीने मारून जखमी केले व विजया खिलाऱ्याचा दुसरा पुतण्या दादासो खिलारे भांडणं सोडवण्यासाठी येताच सुरेश खिलाऱ्याचा मुलगा अजय खिलारे याने पाठीमागून रॉड डोक्यात मारून जखमी केले. तर सुरेश खिलारेचा भाऊ सुभाष खिलारे व सुभाष खिलारेचा मुलगा सनी खिलारे यांनी महिलांना लाथाबुक्क्याने मारहाण केली. तरी सुरेश खिलारे, अजय खिलारे, सुभाष खिलारे व सनी खिलारे हे सर्व राहणार तिसंगी, तालुका कवठेमहांकाळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं नाव दादा रामचंद्र खिलार, राहणार तिसंगी. वादावाद लागले म्हणून मी भांडणं सोडवा गेला असता मला लाथाबुक्की आणि अजय सुरेश खिलारे यांनी माझ्या डोक्यात रॉड मारून मला खाली पाडलं आणि मला उचलायला माझे चुलते आणि चुलत भाव आले असता त्यांच्या चुलतीच्या हातावर काठीनं मारलं आणि चुलत भावाच्या नाकावर काठीनं मारलं आणि मी बेसावध बे बेसावध अवस्थेत पडल्यावर त्यांनी उचलताना त्यांनी काठीनं मारलं त्यांना.